सध्या सगळीकडे पावसाचं वातावरण आहे. थोडा जरी पाऊस आला तरी नदी, नाले, तलाव ओसंडून वाहत असतात. समुद्राच्या किनारी मोठ्या लाटा उसळत असतात. अशावेळी नागरिकांनी सतर्क राहणे खूप गरजेचं असतं. विशेषतः समुद्रकिनारी, नदी, ओढा, धबधब्याजवळ जाताना काळजी घेणं खूपच गरजेचं आहे. पण वारंवार सूचना देऊन देखील अनेक लोक निष्काळजीपणाने वागतात आणि आपला जीव धोक्यात टाकतात. लोकांना आपल्या जीवाची किंमतच नसते. सध्या असाच एक व्हिडिओ viral होत आहे. बिहारच्या गया जिल्ह्यातील लोंगरिया टेकडी धबधब्यावर भिजण्याचा आनंद लुटताना अचानक पाण्याचा प्रवाह वाढला आणि मोठ्या लाटेमुळे पाण्याचा प्रवाहात धबधब्याच्या पाण्यामध्ये 6 तरुणी वाहू जाऊ लागल्या होत्या. पण सुदैवानं त्या मोठ्या दुर्घटनेतून त्या थोडक्यात थोडक्यात बचावल्या. काळ आला पण वेळ आली नव्हती असं म्हणतात. याची प्रचिती देणारा हा व्हिडिओ पाहून तुमच्या देखील अंगावर काटा आल्याशिवाय राहणार. या रविवारी घडलेल्या या नाट्यमय घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे. viral व्हिडिओमुळे धबधब्याच्या ठिकाणी वावरताना सावधगिरी बाळगण्यावर पुन्हा प्रकाश टाकला गेलाय. जवळजवळ 2 मिनिटांच्या या फुटेजमध्ये तरुणी धबधब्याच्या मध्यभागी खडकावर अडकल्याचं तुम्हाला पाहायला मिळते. अचानक वेगाने वाढणाऱ्या पाण्याबरोबर त्या देखील वाहू जाऊ लागल्या होत्या. एका तरुणीने प्रथम सुरक्षित ठिकाणी पळून जाण्यात यश मिळवलं, पण त्याच मार्गाने जाण्याचा प्रयत्न करणाऱ्या इतर 3 तरुणींना मात्र पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहून जावं लागलं. सुदैवाने स्थानिक ग्रामस्थ त्यांच्या मदतीला धावून आले आणि तिघींनाही सुरक्षितपणे बाहेर खेचलं. धबधब्याच्या दुसऱ्या बाजूने आणखी एका तरुणीला वाचवण्यात आलं, तर काही मिनिटांनंतर उर्वरित तरुणींना देखील उपस्थित लोकांनी वाचवले. या बचाव कार्यादरम्यान एक तरुणी दगडावर आपटल्याने दुखापत झाली आहे आणि त्यानंतर तिच्यावर स्थानिक रुग्णालयात उपचार करण्यात आले. परिसर शांत होता. हवामान सामान्य असल्यानं अनेक जण लोक धबधब्याचा आनंद घेत होते. पण टेकडीवरून अचानक पाण्याचा प्रवाह सुरू झाल्याने पर्यटकांना तातडीनं परिसर रिकामा करावा लागला. हा व्हिडिओ viral होताच अनेक नेटकऱ्यांनी चिंता आणि रोष व्यक्त केलेला आहे. एकानं कमेंट्स करताना म्हटलंय, मजा मस्तीच्या नादात त्यांना कसलेच भान राहत नाही. तर दुसऱ्या युजर्सने म्हटलंय, पावसाळ्यात अशा ठिकाणी जाणे टाळलंच पाहिजे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.